नमस्कार, एम पी एस सी बाबा ट्रिक्समध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आता या व्हिडिओमध्ये आज आपण कलम सव्वीसपासून ते तीसपर्यंत बघा, पॉलिटीचे कलम सव्वीसपासून ते तीसपर्यंत कलम पाहणार आहोत आणि ते लक्षात कसे ठेवायचे याची भन्नाट ट्रिक्स पाहणार आहोत. फक्त तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हे कलम तुमच्या डोक्यात कसे घालायचे ही माझी जबाबदारी. फक्त तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा, कलम सव्वीस, कलम सव्वीस काय? धार्मिक व्यवस्थापनाचे स्वातंत्र्य. म्हणजे एखादा हे बघा, एखादे धर्म आहे कुठला बी, तर त्या धर्माला, त्या व्यक्तीला किंवा त्या धर्माच्या समुदायाला त्या धर्माचं संपूर्ण व्यवस्थापन पाहण्याचा स्वातंत्र्य आहे. तर याला कसं लक्षात ठेवायचं? A to Z, A to Z व्यवस्थापन पाहण्याचे स्वातंत्र्य असं लक्षात ठेवा. ए टू झेड. आता ए टू झेडच का म्हणलं मी? कारण झेड हा ए बी सी डीनुसार सव्वीस नंबरला येतो बघा. म्हणजे मग कलम सव्वीस आपल्या अशा प्रकारे लक्षात राहील. त्यानंतर कलम सत्तावीस काय बघा, कलम सत्तावीस आहे धर्मासाठी कर न देण्याचे स्वातंत्र्य. काय? धर्मासाठी कर न देण्याचे स्वातंत्र्य. तर याला कसं लक्षात ठेवायचं बघा, जी एस टी न देण्याचे स्वातंत्र्य म्हणायचं. कुठल्याही धर्मासाठी जी एस टी न देण्याचे स्वातंत्र्य, कारण जी एस टी हा एक काय कर आहे. मग आता जी एस टीच का म्हणलं मी? कारण जी एस टीमध्ये जी हा ए बी सी डीनुसार सात नंबरला येतो आणि कलम सत्तावीसमध्ये शेवटी सात आहे बघा. त्या त्यामुळे अशा प्रकारे तुम्ही लक्षात ठेवू शकता. बघा, अशा ट्रिक्स पॉलिटीच्या सर्व कलमांची पेड पी डी एफ हवी असेल तर तुम्ही मला चौऱ्याऐंशी एकवीस नव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी या नंबरवर संपर्क करू शकता. आपल्याकडे पॉलिटीच्या सर्व कलमांची पेड पी डी एफ आहे या एकपासून तीनशे साठपर्यंत. तसेच व्हिडिओ कोर्स आहे, ऑडिओ कोर्स आहे, तसेच पंचायत राजची सुद्धा पी डी एफ आहे, तसेच सायन्स पी डी एफ आहे आणि इंग्लिश वोकॅब अशा चार पाच पी डी एफ आपल्याकडे आहेत. संपूर्ण ट्रिक्सनुसार बनवलेले आहेत. पाहिजे असेल तर ह्या नंबरवर संपर्क करू शकता. तसेच एम पी सी बाबा ट्रिक्स या नावाने आपले टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, ते जॉईन केलं नसेल तर जॉईन करा. बघा, त्यानंतर कलम अठ्ठावीस काय बघा, शैक्षणिक संस्था धार्मिक शिक्षण देण्याचे स्वातंत्र्य. शैक्षणिक संस्था धार्मिक शिक्षण देण्याचे स्वातंत्र्य. तर याला कसं लक्षात ठेवायचं? शैक्षणिक संस्थात हिंदी धर्माचे स्वा शिक्षण देण्याचे स्वातंत्र्य असं म्हणा. हिंदू हिंदू धर्माचं हिंदू धर्माचे शिक्षण देण्याचे स्वातंत्र्य असं लक्षात ठेवा. आता हिंदूच का म्हणलं मी? हिंदू धर्मच का म्हणलं, दुसरा का धर्म का नाही म्हणलं? कारण हिंदू धर्माचा जो हिंदूची सुरुवात यसने होते आणि या कलम अठ्ठावीसमध्ये शेवटी आठ आहे आणि तो आठ ए बी सी डीनुसार आपलं आठ आणि हा एच ए बी सी डीनुसार एच हा आठ नंबरला येतो आणि एच फॉर हिंदू असं लक्षात ठेवा.
त्यानंतर कलम एकोणतीस, कलम एकोणतीस आहे अल्पसंख्याकाच्या हिताचे संरक्षण आणि तीस आहे अल्पसंख्याकाच्या शैक्षणिक संस्था. बघा, दोन्ही कलम एकोणतीस आणि तीस हे दोन्ही कलम अल्पसंख्याकासंबंधी आहेत, मात्र शैक्षणिक संस्था कोणत्या कलमात आहेत आणि हित कोणत्या कलमात आहेत हे कसं लक्षात ठेवायचं, याची याची कन्फ्युजन टाळण्यासाठी आपण कलम तीसची ट्रिक केलेली आहे. बघा बघा तीस काय अल्पसंख्याकाच्या शैक्षणिक संस्था, तर आपण म्हणू कलम तीसनुसार अल्पसंख्याकांचे कॉलेजेस असं म्हणू आपण. कॉलेजेस कॉलेजेस म्हणजेच काय, शैक्षणिक संस्था. मग आता कॉलेजेस का म्हणलं मी, कारण हा जो सी आहे हा ए बी सी डीनुसार तीन नंबरला येतो आणि हा जो ओ आहे तो झिरोसारखा दिसतो, म्हणजे अशा प्रकारे कलम तीस तयार होते. म्हणून कलम तीस काय, अल्पसंख्याकांची कॉलेजेस असं लक्षात ठेवा. त्यामुळे कलम एकोणतीस ऑटोमॅटिक आपल्या लक्षात राहील, कारण दोन्ही कलम अल्पसंख्याकांशी संबंधित आहेत. फक्त मी इथं तुमचं कन्फ्युजन टाळले की नेमकं अल्पसंख्याकाची शैक्षणिक संस्था एकोणतीसमध्ये आहेत की तीसमध्ये आहेत. तर आता परमनंट तुमच्या लक्षात राहिलं असेल तीस फॉर कॉलेजेस म्हणजेच अल्पसंख्याक शैक्षणिक संस्था ह्या कलम तीसमध्ये येतात. बघा, जर व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रांना शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच M P S C tricks आपलं टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, ते जॉईन केलं तर जॉईन करा. भेटू अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.